अक्षय दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजचा मुंबईचा हिंद केसरी मैदान आहे. हिंद केसरी मैदानामध्ये सगळ्यांना वाटतं की कुठं ना कुठे तरी गुलालामध्ये राहावा आणि तो गुलाल आपल्या नशिबी लागला. काय सांगाल, कसं काय नियोजन केलं?
खूप संघर्ष होता आज. पाठीच्याही पाया पडलो आज मी, कारण आज तीन गुलाल पडले होते, कुठेतरी गुलालामध्ये राहण्याचा प्रयत्न होता. आज बैलांनी करून दाखवलं.
दादा, मला तर वाटतं आज चांगला एक वासरू घेऊन पळाला आज, काय सांगाल?
नक्कीच, सुरुवातीपासून सुरुवात केली बैलांनी वासरामध्येच आणि चांगला गुलाल आज पण वासरामध्ये केला. जेव्हा जेव्हा छोटा बैल असतो तेव्हा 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 बैल चांगलाच पळतो आणि आज पण चांगलाच पळाला.
दादा, मला तरी वाटतं आज लक्ष शांत असायचं नेहमी, आज रागान दिसतं, काय विषय?
रागाने नाही, पाच ते कमसे कम 4 ते 5 तास झाले बैल फोटो करण्यामध्येच गेलेत, कारण 3 वाजता गाडी झाली असेल, अरे ते 2 वाजता, 2-2:30 वाजता गाडी झाली असेल, आता 5, 5:30 झाले. कुठेतरी अजून फोटो करण्याचा क्रेज चालू आहे. कुठेतरी बैलावरती असलेला सगळ्यांचा प्रेम कुठेतरी, म्हणून तुम्हाला सांगितलं बाईट बाजूला घ्या, सर्वांना फोटो करू दे.
बरोबर दादा. आज बघा, मला तर वाटतं मथुरच्या खालोखाल आता लक्षाची पण क्रेज वाढत चालली. कुठून कुठेतरी ही जोडी जेव्हा पळालेली तेव्हा लोकांच्या नजरेत आली आणि आज त्याच्यावरती पण प्रेम करणार आहेत, काय सांगाल?
त्याच्यावरती प्रेम करणार आहेत, त्याचे तर आभार व्यक्त करीनच मी मथुरचे, राहुलदादांचे. पण आज कुठेतरी मथुर हरला, परत एकदा सांगेन, सर्व बाईटमध्ये सांगितले, आम्हाला कुठेतरी दुःख आहे. कुठेतरी आम्ही पण बाईट देणार नव्हतो, सर्वजणांनी बाईट घेण्याचा हक्क केला, तुला पण बाईट दिली, सर्वांनाच दिली, पण कुठेतरी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मोठी बाईट देणार नाही, कारण मथुरने एकतरी गुलाल करायला पाहिजे होता, कारण पहिला गुलाल पारला, दुसरा गुलाल पारला पाहिजे होता. काहीच हरकत नाही, पुढच्या मैदानामध्ये कमबॅक होईल, हारजीत राहते, कारण एक पेलवान परणारच आकारामध्ये दोन पेलवानामधून उतरला तर कुठेतरी आज लवकर तो कमबॅक करणार. आज जरी छोटा भाऊ जिंकला असेल तरी आम्हाला दुःख आहे मथुरचा, कारण आज कुठेतरी आम्हाला भरपूर दिवसामध्ये गुलाल झाला, हे आनंद होतच, पण त्याच्यानंतर मथुर हरला त्याचं दुःख जास्त होतं.
दादा, कुठून कुठेतरी मोठ्या भावाची कमी आज छोट्या लक्षाने भरून काढली, काय सांगाल?
भरून काढली आणि लवकरच ही गाडी जुळण्याचा प्रयत्न करू आणि कुठेतरी या गाडीला भरपूर जणांनी क्रेज दिलेली आहे, ती लवकरच प्रयत्न करू गाडी जुळवायचा.
दादा, मला तरी वाटतं बघा, जेव्हा ही गाडी पळाली ना तेव्हापासून कुठून कुठेतरी लक्षाची पण आपली चर्चा होते आणि आज पण तो नंदी अजूनपर्यंत तेवढं चर्चेत आहे. भले लक्ष पण हारतो, पण हारल्याच्या नंतर जी समोरची व्यक्ती असतात ना, त्यांना पण कुठेतरी वाटतं की आम्ही मोठ्या लक्षाला हरव, छोट्या लक्षाला हरवलं, म्हणजे एक एवढं क्रेज आहे त्या नंदी, काय सांगाल?
तेच आम्ही कमवले, कुठेतरी बैलांनी करून दाखवले. मथुरच्या मुलं लक्षावरती आलेलं आहे सुरुवातीपासून. एक नंबरमध्ये ज्या बैलाने आणला असेल तो मथुरमध्येच आणला असेल आणि आज चांगला गुलाल केला. आज या मैदानामध्ये कुठेतरी आम्हाला गुलाल करायचा होता आणि गुलाल केला आणि बैलाला आज सांगितलं होतं का आज गुलाल गुलाल करायचं, कारण भरपूर जणांना खुश ठेवायचे, आज बैलांनी ते करून दाखवलं.
दादा, आजचा गुलाल कोणाला समर्पित करताय?
आज गुलाल समर्पित करण्यासारखं एक आज आमचे शिवराम बिवा टाकले कौसा यांच्या नावाला पहिल्यापासून यश लागलेला होता आणि आता पण यश लागला आणि चांगली गुलाल झाली.
हम्म.
नक्कीच दादा, आज बघा एक चांगला मैदान होता. या मैदानामध्ये प्रत्येकाला वाटत होता की गुलाल व्हावा आणि तो गुलाल कुठं ना कुठेतरी घेऊन तुम्ही घरी चालले. आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद खूप आहे, कारण आज कुठेतरी आमची घरची गाडी पळाली. अनुराग गणेश भंडारी चिंचवली, शिवराम भिवा टकले कौसा आणि अखिल सोमनाथ जगदाले पेडगाव ही गाड्या नावाने पळतोय आणि आज कुठेतरी घरचा साज पळाला आणि करून दाखवलं.
दादा, वासरामध्ये टाकायचा निर्णय काय घेतला?
वासरामध्ये लक्ष जास्तीच पळतोय या आम्ही कधीतरी अंदाज घेतला आणि आज कुठेतरी वासराला वरती आणण्याचा प्रयत्न केला आणि लवकरच आज चांगली गाडी केली.
दादा, बघतोय लक्ष म्हणजे कुठं एक शर्यती हारतोय, एक जिंकतोय, म्हणजे कुठं ना कुठं तरी चढ उतरत चालू आहे. काय सांगाल?
भरपूर तीन गाड्या लगातार पारल्या. संघर्ष भरपूर होता पोरांचा, आमच्या आई वडिलांचा, मामाचा असेल, सर्वांचा. आज बैलांनी करून दाखवलं, संघर्षाला मात करून आज गुलालामध्ये यश आणलं आणि चांगला गुलाल गेला.
दादा, मला तरी वाटतं आज गुलाल होऊन पण तुम्ही थोडंसं नाराज दिसताय.
नाराज एकच सांगेन, परत एकदा मथुर हरला आमचा. मथुर जिंकायला पाहिजे होता. कुठेतरी आम्हाला आनंद होता, पण त्यानंतर पाठोपाठ लगेच मथुर 5 मिनिटामध्ये आल्यानंतर माहीत पडलं की मथुर हरला. एक गुलाल व्हायला पाहिजे होता. हिंदकेसरी मैदान होता, पण काय हरकत नाही. मथुरने हे मैदान तर सर्व मैदान गाजूनच बसलेलं आहे. लवकरच कमबॅक करेल.
दादा, मला तरी वाटतं दुसरी गाडी पेंडिंगला ठेवलेली आहे काहीतरी निकालाच्या बाबतीत.
काय तेवढं आयडिया नाही आम्हाला, कारण आम्ही बैलाला जेवून खाली आलेलो होतो, कारण लगेच गाडी सुटली होती. पण लवकरच कमबॅक होणार बैलाचा.
नक्कीच दादा, शुभेच्छा देतो. आता वेळ पण जास्त झाला, मला तर वाटतं लेट आलो, थोडंसं फोटो काढण्या बिझी होतो, परंतु शुभेच्छा खूप साऱ्या. असाच आनंद घेत राहा. हार जीत होत.
तुझे बी आभार व्यक्त करतो. आम्ही पण विचार करीत होतो, सर्व बाईटवाले येऊन गेले, सूरज कुठं राहिला? पण तुम्ही वेळात वेळ काढून बाईट घेतली, तुझे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. शेठ नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव तेजस पाटील. हा बैल राणा नाव आहे बैलाचा. हा नाशिकवरून आलाय. कैलासवासी शिवराम भिवा टकले, कौसागाव यांच्या नावाने पळलेले मुंबईला.
दादा, मला तर वाटतं शिवराम भिवा टाकले हा जुना जाणता छकडे स्वार आणि मुंबई बिंजोरमध्ये एक वेगळाच नाव होता. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हा नाव आमच्या बाबांचा, म्हणजे पहिलेपासूनच ह्या क्षेत्रामध्ये नाव आहे खूप, तर तो आम्ही टिकवण्याचा प्रयत्न आता चालू केला आहे. आणि आपला सुंदर
मला तर वाटतं शर्यती क्षेत्रामध्ये एक मोठं नाव होता, पण मधल्या कालामध्ये कुठून कुठेतरी बैल नव्हती मला तर वाटतं तुमच्याकडे. काय काय विषय होता नक्की?
तेव्हा आम्हाला बैल असं म्हणजे खूप स्ट्रगल चालू आहे, बैल आम्हाला सापडत नाही अजून परत. दोन वासरं आता तयार केलेत घरी, सुंदर आणि रुबाब म्हणून आहेत. चांगलं पळतात, घरची गाडी पळते. आणि आता हा नवीन राणा म्हणून आले नाशिकवरून.
ओके. दादा, काय सांगशील राणाबद्दल? कसा पलतं राणा?
राणा टॉपचाच पळतो.
हा, मुंबई विंजोरमध्ये काय अपेक्षा ठेवली तुम्ही?
नाही, आता तर सध्या आता नवीन नवीनच सध्या हो. आता दुसरा गुलाला उजवीला
कुठली खांदी आणि कसं पलते?
उजवीला फिट आहे भाऊ.
पब्लिकने पळतो.
उजवीला पब्लिकनं फिट फिट पळतो.
छोटा लक्ष आतून पळाला आणि हा राणा पब्लिकला पळाला उजवी साईडला.
म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये राणा पलते, काय सांगाल राणाबद्दल?
राणा आता बैल आम्ही असं नाशिकवरून आणलाय, चांगला पळतो म्हणूनच आणलाय. आणि लक्ष पण आमचा घरचा बैल आहे, मग पायरा त्यांचा जुळून आला.
चालेल, शुभेच्छा दादा.